श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणली म्हणजे दम्यासाठी. आपण आता बघा बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडे कोणी वयोवृद्ध असतात, आजोबा आजी वगैरे, आणि अशांना दम्याचा आजार असतो आणि त्या दम्याच्या आजारासाठी आपल्याकडे काही औषधं आहे, काही सेवा आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते घेऊन आलेलो आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती, जेव्हा एखाद्याला दमा असतो ना, खूप त्रास होतो, त्यांना म्हणजे खूप खोकला येतो आणि कफ पण होत असतो, पडत असतो, सारखा कफ होतो पडतो आणि पुन्हा त्यांना जास्त खोकला आला की ते दम पण लागतो किंवा त्यांना श्वास घ्यायला पण त्रास होतो. असं दम्याचे लक्षण आहे. तर असं बऱ्याच वेळा त्रास म्हणजे असंच त्रास होत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच माहिती आणलेली आहे. तर आता बघा दम्याच्या आजारासाठी काय करायचं. सर्वप्रथम आम्ही औषध सांगते. औषध आता कसं असतं, आपल्याला औषध पण करायचं आणि सेवा पण करायची, ह्या दोन्ही गोष्टी करायच्या. म्हणजे कसं होतं, सेवा केली नुसता एकावर नाही राहायचं. सेवेचा तर आपल्याला अनुभव येतोच, सेवेचा अनुभव येतोच, पण आपल्याला औषधं पण त्याबरोबर करायचे आहे. औषधं आपले घरगुतीच आहे, त्याला काही खर्च नाही, काही नाही, काही नाही. आपल्या जवळपास ते झाडं असतात, आपल्याला फक्त ते आणून त्याचं काही उपाय करायचा आहे. तर बघा आपल्याला साधारण ते 21 दिवस करायचं आहे. साधारण हा उपाय 21 दिवस करायचा आहे. तर काय करायचं, पांढऱ्या रुईचे फुलं, पांढऱ्या रुईचे फुलं घेऊन यायची. आपल्याला 2 किंवा 3 पांढऱ्या रुईचे फुलं आणायचे आहे. ते स्वच्छ धुवून घ्यायचे. मिठाच्या पाण्यात थोडं एक 5 मिनिटं ठेवायचे आहे. मग एका वाटीमध्ये एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, अर्धी वाटी पाणी, त्यात थोडं मीठ टाकायचं आणि त्यात ते फुलं एक 5 मिनिटं राहू द्यायचे. कारण की का करायचं, कारण की हे जास्त हे शुद्ध होतं आहे. आपले जे आता बाहेर झाडांवर असतं ना, तर झाडावर काही कीटक बसतात, त्यानंतर धूळ बसते, कीटक बसतात, किडे बसतात किंवा त्यांना पण रोग असतो, झाडांना पण काही रोग होत असतो. तर हे जे कारण असतात ना, ह्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये ते कीटक जाऊ नये याच्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, कुठलंही आपण औषधासाठी जेव्हा काय आपण पोटात घेण्यासाठी जे काय आपण झाडांचा उपयोग करत असतो, झाडांच्या पानाचा, फुलांचा, त्यानंतर काड्यांचा, कसलाही करत असतो, तो आपल्याला तो असा करायचा आहे. तर काय करायचं, मग ते एका वाटीमध्ये थोडंसं अर्धी वाटी पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडेसे मीठ टाकायचं, मीठ कोणतंही टाका, शक्यतो बारीक मीठ टाका म्हणजे लवकर पगळेल. आणि ते 2 फुलं किंवा 2 किंवा 3 फुलं त्या पाण्यात थोडं 5 ते 10 मिनिटं राहू द्यायचे. नंतर 5-10 मिनिटांनंतर ते फुलं काढायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपलं पानाचा विडा असतो बघा, ते नागवेलीचे पानं असतात. नागवेलीचे पानंसुद्धा आपल्याला ते सुद्धा असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ते सुद्धा मिठाच्या पाण्यामध्ये एक 5 मिनटं राहू द्यायचे आहे. 2 नागवेलीचे पानं घ्यायचे आहे आणि ते नागवेलीचे पानं त्यामध्ये ते फुलं ठेवायचे आणि त्याचा विडा करून आपल्याला खायचं आहे. हे आपल्याला रोज खायचं आहे, अनाशा पोटी खायचं आहे, म्हणजे सकाळी उठल्यानंतर अनाशा पोटी, म्हणजे काही न खाता खायचं आहे. ते रोज सकाळी खायचं आणि त्यानंतर आपल्याला साधारण 1 तास काही जेवायचं, म्हणजे काहीच खायचं नाही, दूध, चहा, पाणी वगैरे काही घ्यायचं नाही 1 तास. 1 तासानंतर मग तुम्ही काही खाऊ शकतात, पण 1 तास साधारण काही घ्यायचं नाही आणि अनाशा पोटी करायचं आहे. हे असं आपल्याला 21 दिवस करायचं आहे. त्यानंतर आणखी दुसरा एक उपाय आहे. आता हा उपाय तर अगदी सोपा उपाय आहे आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट आहे. आणखी दुसरा एक उपाय आहे, तर ते बघा गुळवेल असतं. गुळवेल तुम्हाला जर खूप ह्या आजाराने आहे ना, म्हणजे आता हे नागवेलीचं पानाचं सांगितलं ना, रुईचे फुलं नागवेलीचं पानाचा अगदी जुन्यातला जुना दमासुद्धा तुमचा बरा होतो. आणि ह्या सुद्धा आजाराने जो आता आपण सांगतोय का गुळवेलचा, तर गुळवेलच्या सुद्धा उपायाने जुन्यातला जुना सुद्धा दमा खोकला तुमचा जातो. तर आता त्याचा सुद्धा कसा उपाय करायचा आहे, तर गुळवेलचे ना साधारण काडी आपली करंगळी असते बघा. आता करंगळी खूप जाड नसते, खूप बारीक नसते. महिलांची करंगळी, पुरुषांची नाही म्हणत, पुरुषांची करंगळी एवढी असते की महिलांचा हा बोट असतो त्याच्या एवढी करंगळी असते, त्याच्यापेक्षा मोठी असते का जाड असते. तर आपले महिलांची बारीक करंगळी, करंगळीसारखा आपला ते काडी आणायची, गुळवेलच्या काड्या आणायच्या आणि त्याचे साधारण 2 इंच, साधारण 2 इंच असे तुकडे करायचे. 2 इंच सारखे तुकडे करायचे. ते सुद्धा आपल्याला रात्रीच करायचे. ते 2 इंच तुकडे करायचे, 2 तुकडे घ्यायचे एवढे 2-2 इंचचे. आणि ते पण पहिले आपल्याला मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे, थोडा वेळ भिजत ठेवायचे 5-10 मिनटं मिठाच्या पाण्यात. नंतर मग आपल्याला ते एका ग्लासभर पाण्यामध्ये ते रात्रभर पाण्यात भिजत राहू द्यायचे. म्हणजे पहिले मिठाच्या पाण्यात धुवून घेतले आपण, नंतर मग एक स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, मग साध्या एक ग्लासभर पाणी घ्यायचं, एक ग्लासभर पाण्यामध्ये ते भिजत ठेवून द्यायचे, रात्रीचे ठेवायचे भिजत, रात्रभर ते पाण्यात भिजत राहू द्यायचे. सकाळी उठलं की मग ते गॅसवर ठेवायचं आणि ते पाणी जे म्हणजे ते त्याचा अर्क उतरण्यासाठी आपल्याला गॅसवर ठेवायचं, गॅस चालू करायचा आणि ते एक ग्लास पाणी अर्धा कप किंवा पाऊण कप होईपर्यंत उकळायचं. म्हणजे त्या काड्यांचा जो रस आहे, अर्क आहे, पूर्ण त्या पाण्यात उतरेल. आणि फुल गॅसवर नाही करायचं, एक लक्षात घ्या, फुल गॅसवर केलं तर फक्त पाणी जळून जातं, बाकी काही होत नाही. बारीक गॅसवर होऊ द्यायचं, ते बारीक गॅसवर तेवढं आटू द्यायचं छानपैकी, ते 10 मिनटं लागो 12-15 मिनटं लागो, पण बारीक गॅसवर छान सगळं पूर्ण होऊ द्यायचं, म्हणजे त्या काडीचा पूर्ण रस त्या पाण्यात उतरू द्यायचा. आणि नंतर मग तो काढा एका गाळणीने गाळून घ्यायचा. आपण जसं चहाचे गाळणी असते आपल्याकडे, चहाच्या गाळणीने गाळून घ्यायचा आणि तो सुद्धा आपण रस सकाळी घ्यायचा. आता ते तुम्ही खूप कडक नका घेऊ, तो साधारण कोमट झालेला घेतला तरी चालेल, तुम्ही तसं करायचं. त्यानंतर तुम्हाला बघा तो सुद्धा अनाशा पोटी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सुद्धा 1 तास काही खायचं नाहीये. आपले हे दोन्ही उपाय आहे, हे अनाशा पोटी घ्यायचे आहे आपल्याला, ह्या दोन्ही आहे हे उपाय. आता ह्यानंतर झालं आपल्या तुम्हाला सेवा, उपाय करायचे आहे आणि सेवा पण करायची आहे, एकावरच राहायचं नाहीये. तर सेवेचा सुद्धा खूप छान रिझल्ट आहे, पण आपल्याला हे घरगुती उपाय आहे हे सुद्धा करायचे आहे. याच्याने आपले शरीर शुद्धी पण होते, आणखी दुसरे सुद्धा आजार आपले बरे होतात. आणखी त्यानंतर आता सेवा, सेवा काय करायची बघा. सेवा आपल्याला काय करायची, सकाळी 11च्या आत सेवा करायची आहे. तर एक पाट घ्यायचा, पाटावर एक फुलपात्र पाणी घ्यायचं, अर्धा फुलपात्र पाणी घ्यायचं. त्या पाटावर एक कपडा ठेवायचा, कुठलाही कपडा ठेवा, काळा कपडा सोडून, आणि कपडा ठेवायचा, त्याच्यावर ते फुलपात्र ठेवायचं पाण्याने भरलेलं. उजव्या हातातली हे 3 बोटं, उजव्या हातातले हे 3 बोटं त्या पाण्यात बुडवायची आणि आपल्याला ललिता सहस्रनाम काय वाचायचंय, ललिता सहस्रनाम एकदा वाचायचंय किंवा ललिता पंचक स्तोत्र, ते आपले नित्यसेवा स्तोत्र मंत्र बुकमध्ये ललिता पंचक स्तोत्र आहे. आणि ललिता सहस्रनामासाठी छोटी पुस्तिका आहे वेगळी. आता काही जणांनी घेतलेली आहे माझ्याकडनं, काही जणांनी नसेल घेतले त्यांनी ललिता पंचक वाचा तरी चालेल, पण ललिता सहस्रनाम जास्त पॉवरफुल असेल, पण जे आपल्याला शक्य होईल ते करा. त्यानंतर काय करायचं, ते पाण्यात बुडवले की आपल्याला एक वेळ ललिता सहस्रनाम किंवा 11 वेळा ललिता पंचक स्तोत्र हे किंवा ते तुम्हाला जसं जमेल तसं 11 वेळा ललिता पंचक स्तोत्र किंवा एक वेळा ललिता सहस्रनाम वाचायचं पाण्यात बोटं ठेवून. त्यानंतर ते तीर्थ बनेल, मग ते स्वामींपुढे ठेवायचं, स्वामींपुढे ठेवायचं आणि मग ते तीर्थ आपण जो काही ज्या व्यक्ती आजारी असेल त्या व्यक्तीला ते तीर्थ द्यायचं. तीर्थ लगेच द्यायचं आहे, असं नाही की तुम्ही करून ठेवलं मग ते कुठे बाहेर गेलेले आहे मग ते येतील 1 तासाने मग घेतील, असं नाही. कारण की हे जे आहे ललिता सहस्रनामाचं ललिता पंचक तीर्थ जे आहे ते आपल्याला लगेच द्यावं लागतं आणि ते सकाळी 11च्या आत पॉवरफुल सेवा असते ती, म्हणून आपल्याला ही सेवा सकाळी 11च्या आत करायची आणि ते तीर्थ आपल्याला लगेच द्यायचं आहे. हे आपल्याला करायचं आहे उपाय, ही सेवा करायची आहे. त्याबरोबर आपल्याला त्या दोनपैकी आपल्याला तुम्हाला जो उपाय सोपा वाटेल, जो तुम्हाला करणं शक्य असेल तो तुम्ही त्या दोन उपायापैकी करा आणि सेवा मात्र ही करायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा त्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या सेवा झाल्या, सगळ्या सेवा, ही सेवा आपल्याला साधारण 21 दिवस करायची आहे. सेवा 21 दिवस करायची आहे, उपाय पण 21 दिवस करायचा आहे. फुलांचा उपाय पण 21 दिवस करायचा आहे, त्यानंतर गुळवेलचा उपाय पण 21 दिवस करायचा आहे आणि सेवा पण 21 दिवस करायची. हे आपले सगळं 21 दिवसाचं आहे, हे सगळं सेवा आणि उपाय आहे. आपण ह्यानुसार आपण ते उपाय करा आणि 21 दिवस काटेकोर करा. तुम्ही 21 दिवस काटेकोर केल्यानंतर तुमचा कितीही जुना दमा असेल, कितीही तुम्हाला त्रास होत असेल, 21 दिवसांच्या आत किंवा 21 दिवसानंतर तुम्हाला फरक पडतो म्हणजे पडतो. अतिशय प्रभावी आणि खात्रीशीर उपाय आहे. आपण नक्की करून बघा, अनुभव घ्या. आलं त्याला काही एवढा त्याला काही खर्च लागत नाहीये, त्यामुळे आपल्याला काही हरकत नाही करून बघायला. तर नक्की करा आणि अनुभव घ्या आणि आलेला अनुभव डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाका, म्हणजे आम्हालाही कळेल की तुम्ही सेवा केली, तुम्ही उपाय केले आणि त्याचा तुम्हाला अनुभव आला. आणि आम्हाला फक्त आमची म्हणजे खरा आनंद आम्हाला याच्यातच असतो की तुम्हाला तुमच्या सेवेचं किंवा तुम्ही व्हिडिओ बघून काही सेवा केली, काही उपाय केला आणि त्याचा तुम्हाला चांगला अनुभव आला, त्याचे तुम्हाला रिझल्ट आले, हेच आम्हाला सर्वात जास्त आनंद असतो. म्हणून आपण आपल्याला जे काही अनुभव आला तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाका. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.